धोका वाढतोय. तेवीस आणि चोवीस जूनला महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा, या अठरा जिल्ह्यामध्ये अलर्ट. तर राज्यात पावसाने हळूहळू आपली गती पकडायला सुरुवात केली आहे आणि हवामान विभागाकडून पुढील काही दिवसांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. विशेषतः कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तेवीस आणि चोवीस जून रोजी अतिवृष्टी होण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. तर हवामान विभागाच्या दिल्लीतील मुख्यालयाकडून ही अधिकृत माहिती देण्यात आली असून राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी तब्बल अठरा जिल्ह्यामध्ये पावसाचे विविध अलर्ट जारी करण्यात आले आहेत. बावीस जूनपासून सुरू होणारा पावसाळा जोर आता सत्तावीस जूनपर्यंत कायम राहणार असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ या भागामध्ये ढगांचा प्रभाव अधिक जाणवणार आहे. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र तुलनेने पाऊस जोर कमी राहणार असून हलक्याच्या सरींचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर पावसाचा जोर काही विशिष्ट भागामध्ये अधिक जाणवतो आहे. उदाहरणार्थ पुणे जिल्ह्यात शनिवारी हलका ते मध्यम पाऊस झाला असून पिंपरी जवळजवळ अनेक भागामध्ये सरी बरसल्या. गेल्या पाच दिवसापासून पावसाची ही मालिका सुरू असून शनिवारी गिरवण भागात वीस मिमी, भोरमध्ये चौदा पॉईंट पाच मिमी आणि लवासामध्ये चौदा मिमी इतका पाऊस झाला आहे. तर राज्यातील काही जिल्ह्यामध्ये सध्या हवा व दाबाचे अनुकूल वातावरण तयार झाले असून यामध्ये पावसाच्या सरी अधिक प्रभावी ठरत आहेत. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या घाटमाथ्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघरसारख्या कोकणातील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला असून विदर्भातही अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली यासारख्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. या भागात हलक्यापासून मध्यम पावसाची नोंद होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे.